खडवली येथील भास्ता नदीच्या पुलावरील लोखंडी संरक्षण कठडा पुराच्या पाण्यात गेला वाहून. संपूर्ण महाराष्ट्रभर पुराच्या पाण्याने थैमान घातले होते. त्याच वेळेस खडवलीतसुद्धा पुराच्या पाण्याने हाहाकार माजवला होता. अनेक घरांमध्ये पुराचे पाणी गेल्याने घरातील फ्रीज, टी व्ही, अन्नधान्य, लाकडी फर्निचर तसेच अनेक जीवनावश्यक वस्तूंचा पाण्यात जाऊन खराब झाल्या होत्या. त्यामुळे अनेक कुटुंबांचा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्याचप्रमाणे खडवलीतील भास्ता नदीचा पुलावरील लोखंडी संरक्षण तट पुराच्या पाण्यात वाहून गेले आहेत. त्यामुळे पुलावरील वाहन चालवताना चालकांना थोडे जिकरीचे होत आहेत. थोडे जरी लक्ष विचलित झाले तरी वाहन सरळ सरळ नदीत पडून मोठा अपघात होऊन जीवितहानी होऊ शकते. दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या पुराच्या पाण्यात हे तट वाहून गेले होते. त्यानंतर अनेक प्रयत्न केल्यानंतर हे तट वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला पुन्हा दुरुस्ती करून परत लोखंडी तट बसवण्यात आले होते. पण आत्ता झालेल्या पुरात हे परत वाहून गेले आहेत. खडवलीतील भास्ता नदीचा पूल हा अत्यंत महत्त्वाचा असून दोन तालुक्यांना जोडणारा आणि मुख्यतः गोदामात जाणारे अनेक कामगार याच पुलावरून ये जा करत असतात. त्यामुळे या पुलावरील नेहमीच वाहनांची वर्दळ मोठ्या प्रमाणात होत असते. या गोष्टीचे गांभीर्य लक्षात घेऊन प्रशासनाने लवकरात लवकर संरक्षण तट परत उभे करावे अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत. News reporter Deepak Chande, Mashal news network.